भाजप कार्यकर्ता कुठलीही हवा करत नाही. ग्रामीण भागासह शहरात भाजपचं नेटवर्क आहे. विरोधात सर्व पक्ष उभे राहिले तरी मालवण नगर परिषदेत आमचं काहीही बिघडवू शकत नाहीत, एवढी ताकद भाजपची असल्याचं वक्तव्य भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी केलं आहे.
घरबदली कार्यक्रम असतो आणि तशा सूचना आम्हाला वरिष्ठांकडून होत्या आणि तो कार्यक्रम राहिला होता, तो आज आपण आपल्या मालवणमध्ये तो करून घेतला असं या ठिकाणी निश्चित सांगतो. कारण सगळेजण आपण आता प्रवेश झाला, कुठे आहेत कोण असा विषय चालू होता, पण आज सगळे आपण एकत्र आलो, सगळे चेहरे एकत्र आले. मी नवीन ज्या सगळ्यांनी प्रवेश केला आपल्याला माहिती आहे, मी भारतीय जनता पार्टी काय सांगणार, मी भारतीय जनता पार्टी फार वर्ष काम केलं असं नाही, पण भारतीय जनता पार्टी काय आहे ते सन्माननीय विलास हडकर यांनी सांगितलं. आणि ज्यावेळी आम्ही प्रवेश केला भारतीय जनता पार्टीमध्ये, तेव्हा भाई कसं होतं त्याप्रमाणे म्हणाले त्याप्रमाणे, तर भारतीय जनता पार्टी एकदा आलेला कार्यकर्ता जो निस्वार्थ भावनेने, जो प्रामाणिक हेतूने, स्वच्छ हेतूने जो येतो, तो भारतीय जनता पार्टीमध्ये एकदा जर प्रवेश झाला तर तो बाहेर जाण्याचा कधीच विचार करणार नाही असं या ठिकाणी मला वाटतं. आणि त्याच्या भारतीय जनता पार्टी विचारसरणी आहे, त्या विचारसरणीवर काम करणारा पक्ष आहे. हे जरी सत्य असलं तरी आपल्याला माहिती असेल तो पक्ष किती मोठा आहे, मग तो शहरात असेल, ग्रामीण भागात असेल, गावात असेल का राज्यात असेल, तर त्याची जी गिनती केली जाते ती वेगवेगळ्या लोकशाहीच्या माध्यमातून ज्या निवडणुका होतात त्याच्यातून आपला पक्ष किती मोठा, आपण किती मोठा होतो त्या ठिकाणी सांगितलं जातं. पक्ष मोठा असला, समजा एखाद्या पक्षाला 20 वर्ष आली, 25 झाली, 50 वर्ष झाली आणि आपण खाली काहीच करू, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद, ज्या काही नगरपालिका नसतील, तर आपण किती जरी स्वतःला मोठं म्हटलं तरी मोठं होऊ शकणार नाही. आणि म्हणून लोकशाहीतला सगळ्यात ज्या महत्वाचा वाटा तो निवडणुकांचा येतो. आपल्याला कल्पना असेल की आता जे पुढचे 4 महिने सगळे निवडणुकांचे आहेत. आज योगायोग चांगला आहे की आपल्याला माहिती असेल की मालवण तालुक्यामध्ये आज रक्तदान शिबिर होत आहे. त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8ही तालुक्यामध्ये आज रक्तदान शिबिर होत. असा विचार करा, सन्माननीय त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांनी सांगितलं माझे बॅनर नको, जाहिरातबाजी नको, अन्य कुठला करा, फक्त रक्तदान जे आहे त्याला फार महत्व द्या. आपण विचार करा की माझ्या माहितीनं आज जसं आपण तालुक्यामध्ये जसं प्रत्येक ठिकाणी, काही ठिकाणी गावाखेड्यात होतं, तालुक्यात होतं, शहरात होतं, अशा प्रकारचं रक्तदान थोडा कमी जास्त प्रमाणात होईल. किती एक पवित्र काम आणि किती कार्य या ठिकाणी रक्तदान शिबिराच्या माध्यमातून होतं. आणि हा एक चांगला कार्यक्रम, एक चांगला उपक्रम आज या दिवशी घेतला गेला. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने मालवण तालुक्याच्या वतीने मी देवेंद्रजी यांना सुद्धा दीर्घायुष्य लाभावी माझ्या रामेश्वर माऊलीचरणी प्रार्थना करतो.
आपल्याला माहिती असेल की आता आमचे मित्र सन्या बाबा म्हणाले की निश्चित सांगेन, आपल्यासमोर पत्रकार आहेत, त्यांचे सगळे चेहरे पाहिल्यानंतर सगळे मग जुने असतील, नवीन असतील, आता प्रवेश केले असतील, मग जे काय सगळे ते चेहरे पाहिल्यानंतर मी निश्चितपणे सांगू शकेन की या सगळ्या चेहऱ्यांना मी ओळखतो, का मी 35 वर्ष राजकारणात आहे. तर सगळ्या चेहऱ्यांनी भारतीय जनता पार्टी म्हणून एक संघ काम करण्याची जर प्रामाणिकपणे प्रयत्न केला तर भारतीय जनता पार्टी विरुद्ध सगळे पक्ष जर एकत्र झाले तर मालवण नगरपालिकेत आपलं काही बिघडू शकणार नाही, अशा प्रकारची ताकद या ठिकाणी मालवण नगरपालिकेच्या सगळ्याकडून झालेली आहे. आणि म्हणून जशी ताकद या मालवण शहरामध्ये झाली तशीच ग्रामीणमध्ये सुद्धा ताकद आहे. भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता हवा करत नाही, म्हणजे हवेवर उडत जायचं आणि असं दाखवायची काही गरज पडत नाही. आपल्याला मुद्दामून सांगतो, मंदार आपण सगळे जे नवीन आले त्यांना सांगतो की केव्हा मी जर तालुका असेल मलाही माहीत नसतं की त्या ठिकाणी RSSचा कार्यकर्ता तिथे कुठे काम गावात करतो, आपला भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता किती प्रामाणिकपणे काम करतो हे आपल्याला कळत नाही. आणि मग ते येतात, EVM हे करतात, असं करतात, ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी असतात. भारतीय जनता पार्टीची एक काम करण्याची पद्धत आहे, जी व्यूहरचना आहे ती अतिशय सूक्ष्म पद्धतीने केली जाते. म्हणजे तुम्हाला सांगतो, मी जरी माझ्या घराजवळ असलो तरी माझ्या घराच्या बाजूला RSSचा कार्यकर्ता कधी येऊन गेला, कधी भारतीय जनता पार्टीला वरिष्ठ कधी कोणाचे पाठव, अशा प्रकारे सूक्ष्म काम या पार्टीमध्ये केलं जातं. आणि त्याचं प्रतीक आहे की त्याचं द्योतक आपण म्हणजे आपण प्रत्येक निवडणुकीत विजय मिळतो. मी आपल्याला सांगू इच्छितो, हे सगळं यश आहे, सगळे म्हणाले, मग अशोक सावंत म्हणाले, बाबा म्हणाले, सगळे म्हणाले, हे खरं म्हणजे यश ना आमच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की आमचा कुठलाही कार्यकर्ता म्हणजे इकडे बसले कुठे आपण नेता आहोत त्या भावनेतून काम करत नाही, ते कोणी करू नये. आपण सगळेच कार्यकर्ता, तिकडे एका टोकावर बसलेला कार्यकर्ता असेल आणि इकडे बसलेला कार्यकर्ता, आपण सगळे हे कार्यकर्ते आहोत. अशा भावनेतून जेव्हा काम होतं त्या निश्चित पार्टीची प्रगती होते. आणि म्हणून मी आपला जास्त वेळ घेणार नाही, आपल्या निश्चित सांगेन या परिवारामध्ये आपलं स्वागत झालेलं आहे. आणि त्याचबरोबर आता मला सध्या जिल्हाध्यक्षांचा फोन आला, त्यांनी आटोकाट प्रयत्न केलेला होता, परंतु पालकमंत्री सुद्धा जिल्ह्यात वेगवेगळे कार्यक्रम त्यांना उशीर झाला. जिल्हाध्यक्षांनी वेंगुर्ल्याचा कार्यक्रम सुद्धा तो रद्द केला आणि मालवणसाठी प्रयत्न करत होते, पण आताच फोन आला म्हणजे मुंडकर साहेब होते, म्हणाले खूप प्रयत्न केला तरी मला इथं अजून अर्धा तास आहे. ते तिथून निघताना अर्धा तास आणि यायला अर्धा तास, एक तास आपण लोकांना थांबूया नको, ते म्हणाले थांबू नका, ते येऊन भेटतील. तर म्हणजे आमचे जिल्हाध्यक्ष असेच मितभाषी आहेत आणि ते कधी आपण जिल्हाध्यक्ष असा विभाग मागत नाहीत, ते तुम्हाला लोकांना भेटतील, कुठे आपण स्वतंत्र भेट घेऊ जे नव्याने प्रवेश केला आहे. पण या परिवारामध्ये, या पार्टीमध्ये आपल्याला सगळ्यांना निश्चित मान सन्मान मिळेल. मंदाकिनी असतील आणि या सगळ्या नगरसेवकांना आपण विनंती करतो की तुमची शहरामध्ये असलात तरी तुमची ताकद आम्हाला ग्रामीण भागामध्ये पण लागेल. जसे आमचे लोक ग्रामीण ते शहरामध्ये येतात तशी तुम्हाला सगळ्यांची ताकद आपल्याला ग्रामीण भागामध्ये लागेल. हे निवडणुकाचं सत्र चालू झालंय आणि आताही निवडणूक कार्यकर्त्यांचे आहे. मी तुम्हाला निश्चित सांगतो, माननीय राणे साहेब असतील, माननीय चव्हाण साहेब असतील, माननीय नितेशजी राणे साहेब असतील, ही सगळी मंडळी आपल्या ठामपणे उभी आहे. शेवटी भारतीय जनता पार्टी एक पक्ष आहे आणि पक्ष हा परिवार पक्ष म्हणजे विचाराचा पक्ष, विचाराच्या पक्षाचं काम करताना प्रत्येक पार्टीच्या नेत्याला सुद्धा त्याच पद्धतीचं काम करावंच लागतं. त्याच्यामुळे आम्हाला कुठली धास्ती नाही. राणे साहेब असतील, चव्हाण साहेब असतील, माझ्याकडून नितेश राणे असतील, हे सगळी मंडळी आपल्याला झोकून या भारतीय जनतेच्या कार्यकर्त्यांनी निश्चितपणे पाठीशी उभे राहतील, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. मी आपल्याला एवढंच सांगतो की आगामी काळात आपण सगळे एकसंघ हातात हात करून काम करूया. अद्याप कुठलाही नगरसेवक ठरलेला नाही, कुठला नगराध्यक्ष ठरलेला नाही, अन्य कोणाची समिती ठरलेली नाही. म्हणजे कोणी कोणी डोक्यातून काय होतं की खऱ्या अर्थानं वाद तेव्हा सुरू होतात पार्टीमध्ये. भारतीय जनता पार्टीचे सगळे नेतृत्व निर्णय घेण्यास सक्षम आहेत. आपण सगळेच नगरसेवक, आपण सगळेच नगराध्यक्ष आणि सगळे मिळून आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असे मिळून जर सगळ्यांनी आत्तापासून जर कामाला लागलो तर आगामी निवडणुका, स्वतः आपल्या निवडणुका, त्या निवडणुकीमध्ये आपण नवीन लोकांनी ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तुम्ही आम्ही मिळून सगळे एकत्र सगळे भारतीय जनता पार्टी वाढूया अशी अपेक्षा करतो. आणि आपल्या निश्चित या ठिकाणी सांगतो, ज्या ज्यावेळी निवडणुका लागतील आणि लागतील, माननीय चव्हाण साहेबांना माहिती आहे, ताकदीने आपल्या पाठीशी होते, राणे साहेब पाठीशी राहतील आणि भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक नेता आपल्या मागे ताकदीने उभे राहील अशी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. परत एकदा सांगतो, काय होतं की एखादा विषय कुणासुद्धा बोलताना राहून गेला, एखाद्याला बोलवणं राहून गेलं किंवा समजा खुर्ची एखाद्या अपरिहार्य राहून गेली तरी भारतीय जनता पार्टीमध्ये असं काही नसतं, सगळेच आपण सारखे असतो. परंतु जर चुका झाल्या असतील, आपल्या कोणाच्या हातून झाल्या असतील, मग ते तालुका अध्यक्ष किंवा अन्य नगरसेवक कोणी असं चुका झाल्या असेल तर निश्चितप्रमाणे तुम्ही आम्हाला एकांतात सांगा, त्या सार्वजनिक ठिकाणी सांगू नका, त्याच्यातून सुधारणा नाही तर अजून पर्याय आहे. आणि म्हणून म्हणतो काही चुका झाल्या असतील, शेवटी इथे प्रत्येका माणूस आहे, इथे परमेश्वर नाही, चुकतो तो माणूस, नाही चुकतो तो परमेश्वर. त्याच्यामुळे काही चुका होतील, कोणाच्या नवीन असतील जुन्या असतील, त्या एकांतात सांगा का बसू, त्याच्यातून मार्ग निघेल. परंतु भारतीय जनता पार्टी सक्षम करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न करूया अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. माझी माऊली आणि रामेश्वर सर्व उत्तम आरोग्य आणि उदंड आशीर्वाद अशा ठिकाणी सांगून थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.